तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर आज आपण रेल विकास निगम लिमिटेडबद्दल पुन्हा एकदा मित्रांनो चर्चा करणार आहे. आज इंट्राडेमध्ये एक चांगली तेजी आपल्याला ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. सहा टक्क्यांपेक्षा जास्त तेजी आज इंट्राडेमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. गेल्या पाच दिवसांचा जर मित्रांनो परफॉर्मन्स बघितला तर बारा टक्क्यांपेक्षा जास्त स्टॉकमध्ये मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो ह्या तेजीमागचं कारण काय आहे? कारण हा स्टॉक मित्रांनो गेल्या कित्येक दिवसांपासून कंटिन्युअसली आपल्याला पडताना दिसतोय. एका वर्षामध्ये मित्रांनो बघितलं तर सहाशे सव्वीस रुपयाच्या आसपासचा हाय होता आणि तेव्हापासून आतापर्यंत स्टॉकमध्ये एक साधारणतः एकतीस टक्क्यांची घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, आता आपण चर्चा करणार आहे की ह्या तेजीमागचं कारण काय आहे आणि ही तेजी पुढे सुद्धा अशाच पद्धतीने सस्टेन करू शकेल का, ह्याविषयी आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची सध्या मित्रांनो मला नितांत ह्या ठिकाणी गरज आहे. सो प्लीज तुमच्या भावाला ह्या ठिकाणी सपोर्ट करा. सो आता मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीच्या तेजीमागचं कारण हे आहे की कंपनीला एक नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे आणि हे जे काही कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालेलं आहे ते बी एस एन एलकडून, म्हणजे जी काही दुसरी सरकारी कंपनी आहे त्याच्याकडूनच त्यांना एक कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. सो मित्रांनो बघू शकता, भारत संचार निगम लिमिटेड म्हणजेच बी एस एन एलकडून हे कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालेलं आहे. आता ह्या कॉन्ट्रॅक्टचं मित्रांनो जे काही टोटल साईज आहे, ज्या काही इतर डिटेल्स आहेत त्याची जी काही माहिती आहे ती कालच ह्या ठिकाणी म्हणजे साधारणतः सोळा तारखेला ह्या ठिकाणी एक्सचेंजला देण्यात आली होती आर व्ही एन एलकडून. आता हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते मित्रांनो जनरल कॉन्ट्रॅक्ट आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते मित्रांनो फारच मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे. नऊ हजार सहाशे तेरा कोटी बेचाळीस लाख बहात्तर हजार आठशे एकोणपन्नास रुपये सदतीस पैसे इतकं मित्रांनो ह्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टचं काय असणार आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी व्हॅल्युएशन असणार आहे. म्हणजे अर्थातच खूपच मोठं हे मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट आहे आणि ह्याच्यामुळे कंपनीच्या ऑर्डर बुकमध्ये आणखीन ह्या ठिकाणी काय पडलेलं आहे, भर ह्या ठिकाणी पडलेला आहे. आता हे जे काय कॉन्ट्रॅक्ट आहे ते कंपनीला कधीपर्यंत पूर्ण करायचं आहे त्याचं जर काही ड्युरेशन मित्रांनो आपण बघितलात, ओके, सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक साधारणतः तीन वर्षांमध्ये ह्या ठिकाणी काय करायचं आहे, ह्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो कंपनीला पार पाडायचं आहे किंवा पूर्ण करायचं आहे. ओके, सो त्याच्यामुळेच आपल्याला मित्रांनो ह्या ठिकाणी तेजी पाहायला मिळालेली आहे. आता सध्याच्या लेवलवरती म्हणजे मित्रांनो रेल विकास निगम लिमिटेडचं आजचं जे काही क्लोजिंग प्राईस होतं चारशे सव्वीस रुपये नव्वद पैसे होतं. सो ह्या केसमध्ये आपण ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? सो डेफिनेटली मित्रांनो एक अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन आहे, ह्या अगोदर देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण ही एक मोनोपॉली कंपनी आहे मित्रांनो. डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये जे काही ना कॉन्ट्रॅक्ट्स वगैरे मिळणार आहेत ते सगळे ह्या कंपनीला मिळणार आहेत, त्यामुळे लॉंग टर्मचा जो काय मित्रांनो परफॉर्मन्स असणार आहे तो अर्थातच खूप चांगला असणार आहे. आता जी करंटली मित्रांनो तुम्हाला थोडीशी या ठिकाणी फॉल पाहायला मिळतो, तीस एकतीस टक्क्यांचा फॉल पाहायला मिळतो टॉपपासून, त्याचं एकमेव कारण हे आहे की स्टॉक ऑलरेडी खूप जास्त पळालेला आहे, त्यामुळे स्टॉक काय करेल मित्रांनो थोडंसं कन्सॉलिडेशन दाखवेल, थोडीशी मित्रांनो ह्या ठिकाणी घसरण दाखवेल आणि त्यानंतर मित्रांनो पुन्हा एक मोठी रॅली करायला ह्या ठिकाणी काय होईल, सुसज्ज होईल. ओके, सो ऑलरेडी मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर चारशे सव्वीस रुपयावरती हा स्टॉक आलेला आहे सहाशे पंचवीस रुपयांवरून, म्हणजे ऑलरेडी खूप चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक आलेला आहे. अर्थातच अद्याप व्हॅल्युएशन थोडेसे महाग आहेत, पण मित्रांनो बघा जो मोनोपॉली स्टॉक असतो जरी आपल्याला महाग व्हॅल्युएशनवरती मिळाला तरीसुद्धा आपण तो ग्रॅब करत गेला पाहिजे, कारण मित्रांनो बघा मोनोपॉली हाच एक सगळ्यात मोठा त्याच्यासाठी काय असतो ॲडव्हान्टेज ह्या ठिकाणी असतो. सो मी तुम्हाला ह्या ठिकाणी ह्या अगोदर देखील सांगितले मित्रांनो की जे काही आपण टेक्निकल्स होते आर व्ही एन एलचे ते सगळे टेक्निकल्स आपण ह्या ठिकाणी पडताळलेले आहेत आणि त्यामध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की आर व्ही एन एल एका सध्या खूप चांगल्या सपोर्ट लेवलवरती आहे. मी तुम्हाला दोन इम्पॉर्टंट मित्रांनो ह्या ठिकाणी सपोर्ट लेवल सांगितले होते. ओके, जर तुम्ही आपले पहिले व्ह्युअर्स असाल, ओके, आधीपासूनचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहीत असेल की चारशे बावीस रुपयाचा पहिला सपोर्ट मी तुम्हाला सांगितला होता आणि त्यानंतर दुसरा सपोर्ट मित्रांनो मी तुम्हाला तीनशे एकोणतीस तीनशे त्रेचाळीस ह्या झोनमध्ये मी तुम्हाला सांगितलं होता आणि एक्झॅक्टली मित्रांनो ऑलमोस्ट त्या एरियाच्या आसपासच येऊन स्टॉक काय केलेला आहे मित्रांनो, बाउन्स बॅक ह्या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे डिफरंट डिफरंट सपोर्ट झोनवरती आपण स्टॉक ॲव्हरेज करत जायचं हे मी तुम्हाला अगोदर देखील ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सध्याच्या लेवलला तुम्ही स्टॉक बाय करू शकता आणि डेफिनेटली जर तीनशे बावीस तीनशे एकोणतीसच्या लेवलला तुम्हाला हा स्टॉक आणखी मिळत असेल तर डेफिनेटली तुम्ही ह्या ठिकाणी हा स्टॉक बाय करू शकता. एक चांगले रिटर्न्स आपल्याला लॉंग टर्ममध्ये येथे मिळू शकतात. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.